तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आपण आलेलो आहे, आता चाललेलो आहे नसरापूरला. सकाळचे आत्ता वाजले 5. तुम्ही पाहू शकता हा रस्ता. तिकडे आपण जरा थोडंसं चहा प्यायला थांबलेलो आहे या मित्रापाशी. तर चहा घेतला आपण जरा इथं आणि आता चाललेलो आहे आता नसरापूरला. इथून जाऊ आता, डायरेक्ट भेटू तिथं. मग दाखवतो तुम्हाला तिथं. आपल्याला पहिले तर टेम्पलला जायचं आहे मंदिराला तिथल्या नसरापूरच्या, त्यानंतर पुढचं बघू. ओके, धन्यवाद.
तर शिवरायांनी बांधलेला हा सर्वात पहिला किल्ला असं म्हटलं जातं आणि यानंतरच शिवरायांनी स्वराज्याचं पहिलं तोरण ज्याला बांधलं तो हा तोरणा किल्ला. तर आपण चाललो होतो पहिल्यांदा दुसरीकडं, पण तोरणा किल्ला जवळच होता म्हणून आलो तोरणा किल्ल्यावर नंतर मग.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आलेलो आहे तोरणा किल्ल्यावर आता. तर हे पाहू शकताय, इथं महाग जी पाहिली तुम्ही आता ती आले मित्र. तर वरण आहे का मित्रा? वरण आहे का? पैसे बी आहे ना, पेमेंट जाऊ दे नंतर कर. तर आपण आहे ना इकडं तोरणा किल्ल्यावर चाललेलो आहे. पाहू शकता हे तोरणा किल्ला असा वर त्याच्यावर. तर ॲक्च्युली प्लॅन नसरापूरचा होता आपला, नसरापूरला जायचं होतं, पण इकडे काय झालं, अचानक प्लॅन झाला का तर नसरापूरचं जे टेम्पल आहे ते बंद असल्यामुळं पण जे आहे तिथून 7 वाजता पोचलो होतो, पण तिथून मग हल्लो नंतर. हे 30 किलोमीटर दाखवत होता तोरणा किल्ला. याच्या अगोदर आपण राजगड वगैरे केला होता, पण तोरणा किल्ल्यावर आलो नव्हतो. तर तोरणा किल्ला आपण इथून आता 30 किलोमीटर दाखवत होता तिथून नसरापूरपासून. म्हणलं चला मग तिकडेच. मग आता आलेलो आहे फायनली आपण. तर चढायला खूप वेळ लागणार आहे अजून इथून पुढं. तर हे बघून घ्या तोरणा किल्ला अशा प्रकारचा आहे. दम खूप लागलेला आहे आपल्याला. तर चला तर भेटू डायरेक्टली वर मग. तर थोडंसं वर आल्यानंतर मित्रांनो आता निम्यापर्यंत आलेलो आहे आपण गडावर, पाहू शकता तुम्ही. तर असं काय धरायला भेटून जाईन वर गडावर जायला. तर त्याला सपोर्ट धरूनच जावं वर मित्रांनो. ओके, चला मग वर भेटू आता. जास्त काय बोलणार नाही याच्यावर. बघू शकता तिकडे जायचं आपल्याला. आणि आपण आता जे आहे इतकं पार केलेलं आहे आता. चला तर मग कंटिन्यू करा.
तर फायनली मित्रांनो आपण इथं वर पोचलेलो आहे. पाहू शकता हा गडाचा दरवाजा आहे खाली इकडं असं. आणि तुम्हाला एक महत्त्वाची सूचना देतो की जर तुम्ही प्यायला वगैरे पाणी नसेल आणलं तर, किंवा पैसे वगैरे कॅशमध्ये नसतील तर कॅशमध्ये ठेवा, कारण का इकडं कुठल्याही सिमला वगैरे रेंज नाही आहे. सोबत येताना जरी नसेल आणलं तर कॅशमध्ये आणलं तर इथं तुम्हाला खायला वगैरे घेता येईल. ओके, फायनली आपण इथं दरवाजापाशी पोहोचलेलो आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता आपण आता या गडावर आलेलो आहे. गडाचा दरवाजा आहे असा असा काही. तर चला तर आतमध्ये बघू आता. बघा इतकं पहिल्याचं मजबूत दरवाजा होते, पाहू शकता तुम्ही, खतरनाक. आणि हे जे लावलेलं आहे हे काही तोडू नये म्हणून असं लावलं होतं. तर मित्रांनो फायनली आपण गडावर पोहोचलेलो आहे. सकाळी घरातून 5 वाजता निघलेलो. ओके, तर तिथून गेलो होतो, आपल्याला जायचं होतं ॲक्च्युली नसरापूरला देवाचं दर्शन घ्यायला आणि तिथले काही ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आहेत तिथले ते बघण्यासाठी आणि करण्यासाठी जाणार होतो. पण अचानक नाही का म्हणजे तिथे गेलो आणि हे कळलं की नाही का ते बंद आहे म्हणून, कारण का काहीतरी कारणास्तव ते बंद असल्यामुळं बंद ठेवलं. आणि ते जे ॲडव्हेंचर ते चालू होतं ते 8 वाजता खोलणार होतं, पण मग तिथे एवढे वेळ थांबण्यात काय अर्थ नव्हता, म्हणून मग म्हटलं चला. तिथून 8 वाजता पोचलो होतो तिथं, सॉरी हां 7 वाजता, सॉरी, तर 7 वाजता तिथं पोचलेलो. तर तिथून 7 वाजता ते इथून 1.5 तासच दाखवत होतं रस्ता, 30 किलोमीटर. तर मग आलो 8 वाजेपर्यंत इथं पोचलो आम्ही, मी स्वतः. नंतर तिथून 8 ते 9:15 म्हणजे कंप्लीट 1.25 तास लागला आहे वर गडावर यायला. गड दुसऱ्या गडांपेक्षा थोडंसं वेगळं आहे का तर याच्यामध्ये काय आहे, एक मिनिट. तर या गडाचं विशेष असं आहे की दुसरे गड जे असतात ना, कधी चढ असतो, थोडंसं चालायला हे असतो तो कधी चढ. तर ह्या गडाचं विशेष आहे कंटिन्युअसली मी जसा गड चालतोय ना तसं म्हणजे खालून पूर्ण असा वर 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 गड आहे, चढायला पूर्ण असं वरच आहे, खाली म्हणजे असं सपाट थोडे एक अर्ध्या जागेवर आहे फक्त, बाकी सगळं सगळं वर वर चढायचं आहे. तर बघू शकता असं काही नजर आहे, या तटबंदी आहेत अशा, तिकडून आपण दरवाजा कोण आलो आणि अशा काही तटबंदी आहेत. आणि हे वर अशी थोडीफार छोटी छोटी मंदिर आहेत अशी. आता हे मंदिर तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो हे जे मंदिर पाहताय तुम्ही आता छोटंसं मंदिर, तर हे आहे तोरणेश्वराचं मंदिर.
तर असं म्हणते की हे जे आहे तोरणा किल्ला.
तर जर तुम्ही त्या मेन दरवाजाने आलात तर तुम्हाला त्या साईडने थोडंसं लांब पडन, पण इकडून मागच्या दरवाजाने जर आलात तर तुम्हाला समोरच असं काही मंदिर दिसन थोडं चालल्यानंतर 100 ते 200 मीटरवरच.
पहिल्यांदा जिंकलेला किल्ला
तोरणा किल्ल्यावर येताना दोन प्रकारचे दरवाजे तुम्हाला दिसतील. एक आहे वेल्हे गावातून आणि दुसरा आहे बॅक साईडने. तर मी बॅक साईडने आलेलो होतो.
त्या काळातलं. तर मित्रांनो, हे पाहू शकता गडावरचं ते जे आहेत ना जुन्या प्रकारचे वाडे आहेत बघा, असं अशा प्रकारचे पाहू शकताय तुम्ही. आणि हे आता जायचं आपल्याला त्या साईडला खाली. पहिले इकडे काय आहे ते बघू. इथं मला वाटतं कदाचित हा जे आहे झेंडा वगैरे होता इथं. आणि त्या साईडला जो बघताय तुम्ही बुरुज आहे, त्या साईडला बुरुजावर जाऊ झुंजार माची, झुंजार माची इकडं राईट. ठीक आहे, बघू तिकडे काय आहे ते. तर मित्रांनो, ते पाहू शकता झुंजार माची तिकडे, त्या साईडला जायचं आपल्याला. इथून शिडी, इथून खालनं जायचं आपल्याला. मित्रांनो, ही आहे झुंजार माची. तर अशा प्रकारचं आहे ना, इथून आम्ही आता खाली उतरलो मी याच्यावर या दोरीला धरून आपल्याला जायचं तिकडे झुंजार माची. तर मला सांगायचं एवढं, तुमचं जर म्हणजे मनात वगैरे भीती असेल ना तर प्लीज इथून खाली उतरू नका, खतरनाक आहे. चला जाऊ तिकडं आता. इकडं असला रस्ता म्हटल्यावर कसं शूट करणार आपण.
झुंजार माचीला जाताना मित्रांनो हे पाहू शकता, इथून खाली जायचं आहे आणि इथून खालून बोगद्यातून मग पुढं बाहेर निघतो रस्ता बुरुजाच्या बाहेर. तर आणि त्यानंतर काही दगडांचा रस्ता आहे, तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवतो मी. आणि त्या दगडांच्या रस्त्यावरून एक रस्सी आहे, त्या रस्सीवरून आपल्याला रस्सीला पकडून पलीकडे जायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय.
ह्या दोरीला धरून जायचं मित्रांनो, बघू शकता तुम्ही इकडं, त्या तिकडे जायचं आपल्याला. तिथून वरनं आलो मित्रांनो, तिथून तिथपर्यंत आणि इकडं परत जायचं अजून पर्यंत. तुम्हाला भरपूर ह्याच्या व्हिडिओमध्ये आहे ना म्हणलेलो की हा सगळ्यात मोठा ट्रॅक आहे, म्हणजे उंच. पण आज खरं मला जाणवलं की हा जो आहे ना, ही लोकं चढते, पाहू शकता तुम्ही इथं. ही इथून खालून फक्त एका ह्याचा सपोर्ट आहे, ताराचा सपोर्ट आहे, आणि इथं वर जायचं आहे. तर अशा प्रकारे तिथून आलो आहे आपण आताच. आणि म्हणजे मला सांगण्याचा उद्देश काय, ज्याच्या हिंमत असेल ना त्यांनी तिकडे यावं भाई. झुंजार माची म्हणून म्हटलं जातं याला. तर या झुंजार माचीचा असा काय नजारा आहे आणि इथून असं काय आपण उतरलोय. तर माझं एवढंच म्हणणं आहे की जो ॲडव्हेंचर आहे, ज्याला आवड आहे, ज्याला असल्या गोष्टीचा हार्ट अटॅक वगैरे येत नाही ना, त्या लोकांनी जिकडे यावं, हे होतं आहे. आणि जो चित्याचा व्हायरल झाला होता ना व्हिडिओ, ती हीच आहे, पाहू शकता. इथून व्हायरल झाला होता, असा व्हिडिओ काढला होता. तर चला आता अजून बघू काय काय. हे दरवाजे दिसते छोटे छोटे, इकडून आत जायचं.
तर झुंजार माचीवर पोहोचल्यानंतर थोडंसं आपलं रील बनवायचा कार्यक्रम पार पाडला आपण. नेहमीचाच आपल्याला आवड आहे थोडीशी इंस्टाग्रामवर रील टाकण्याची, तर त्यासाठी थोडी एक दोन रील बनवले आणि मग पुढील कार्यक्रम, पुढील वाटचाल पुढे चालू ठेवली. तर वेल्हे गावातून वर आल्यानंतर जो वरचा पहिला दरवाजा असतो बाल्य किल्ल्याकडे जो जातो, तर तिथून जाताना वर आपल्याला एक आहे ना विहीर दिसते तुम्हाला मित्रांनो. याच्यामध्ये खेकडा विहीर असं म्हणलं जातं या विहिरीला. तर खूप थकल्यानंतर आपण थोडंसं खाऊ म्हटलं आणि इथं मग एका ताईपाशी खाय.